नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज अनेक दिवसांनी मी एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे आणि ते पुस्तक आहे सुगंधा सुहास शिरवळकर यांचा कथासंग्रह आयुष्य एका अंतराचे. माझ्या सुदैवाने सुगंधाताईंनी स्वतः मला हे पुस्तक दिलं गिफ्ट म्हणून आणि अर्थातच मी ते लगेचच वाचायला घेतलं, पण मला स्वतःला पटापट वाचायला आवडत नाही. मी हळूहळू वाचतो, सगळं रंगवत रंगवत वाचतो, त्यामुळे थोडा वेळ लागला माझ्याही कामांमुळे. पण आज हे वाचून झालं आणि म्हणलं, विचार केला की आपण या पुस्तकाबद्दल बोललं पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे की या पुस्तकात मला काय मिळालं, या कथांमध्ये मला काय मिळालं. या कथासंग्रहाचं वाचन करण्याच्या आधी मी नेहमीप्रमाणे माझ्या सवयीप्रमाणे मी मनोगत वाचलं. मी अनेक वेळा सांगतो की कुठलंही पुस्तक असो, प्रस्तावना, मनोगत हे जरूर वाचा. याचं कारण असं की त्याच्यामध्ये लेखकाचं किंवा कवीचं जे काही स्वतःचं तत्वज्ञान आहे, जे काही स्वतःचे विचार आहेत, जी एक दिशा आहे ती मिळते. आणि एकदा लेखकाची किंवा कवीची विचारांची दिशा मिळाली की आपल्याला समजून घेणं थोडंसं सोपं जातं. या मनोगतमध्ये सुगंधाताईंचा जो एक रोखठोक स्वभाव आहे, स्पष्ट वक्ता जो स्वभाव आहे, त्याची थोडीशी प्रचिती इथे येते. ती अशी की एका वाक्यामध्ये ते असं म्हणतात की प्रकाशकांना सांगितलं की केवळ मी लिहिते म्हणून हा कथासंग्रह घेऊ नका, चांगल्या कथा वाटल्या तरच घ्या. हा प्रामाणिकपणा सुद्धा असायला हवा लेखकामध्ये. दुसरं असं की बरेचदा माणसामध्ये काही गुण असतात, स्वतःचे काही विचार असतात, पण व्यक्त होण्यासाठी सुद्धा एक योग यावा लागतो किंवा ज्याला आपण म्हणू काही घटना घडतात ज्याच्यामुळे अंतर्मन जे आहे त्याची एक गरज निर्माण होते की आता व्यक्त झालं पाहिजे, नाहीतर मग ते योग्य ठरणार नाही. कर्मधर्म संयोगाने दुर्दैव म्हणा, कसंही म्हणा, दुर्घटना म्हणा, पण सुहास शिरवळकर the great sushi यांच्या जाण्यानंतर सुगंधाताईंनी या कथा लोकांसमोर आणायला सुरुवात केली. आता त्यांच्या कदाचित मनामध्ये पूर्वी कधीतरी घोळत राहिले असणार आहेत, याच्यात काही वाद नाही. कधी ना कधी ते समोर आलं असणार आहे, पण पुस्तक स्वरूपात यानंतरच समोर आल्या. आणि हे विचारात घेऊन जेव्हा मी वाचायला सुरुवात केली तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की या कथा जरी वेगवेगळ्या असल्या, 14 कथा आहेत ज्या पूर्वी काही ज्यांना आपण मॅगझिन म्हणतो किंवा अंक म्हणतो काही, त्याच्यामध्ये या प्रसिद्ध झालेल्या आहेत. पण या एक एक कथेकडे बघायच्या ऐवजी मला विचाराल तर मला एक सामायिक तत्वज्ञान दिसून आलं. आता याच्यात कथा अनेक आहेत, प्रत्येक कथेबद्दल आपण बोलूच शकतो, नाही असं नाही की ज्यात अनुप्रिता आहे की जी शिकवते की वर्तमान काळात जगायला शिका. जीवघेणा खेळ आहे ज्याच्यामध्ये स्त्री पात्र जे आहे ते काही झालं तरी करून बघण्याची जी इच्छा आहे ती थोपू शकत नाही. आयुष्याच्या एका टप्प्यात आहे की जिकडे जी बायको आहे ती अखेर निर्णय घेते की आता मला याच्यातनं बाहेर पडायचंय. वास्तव असेल, आयुष्य एका अंतराचे असेल, बाळ असेल, अवघड वळण आहे, प्रवास आहे की ज्याच्यामध्ये काही घटनांमुळे ही पात्र एकत्र येतात, एकमेकात गुंततात आणि त्यानंतर समजतं की याला खरंच किती खोली आहे, या संबंधांना किती खोली आहे. याच्याही पलीकडे जाऊन मी एक सांगतो की एक गोष्ट जी मला चांगली वाटली वाचून झाल्यानंतर ती अशी की <clears throat> स्त्री पात्रांबद्दल हल्ली हल्ली थोडं जास्त, पूर्वी जास्त लिहिणारे होत्या लेखिका, हल्लीच्या काळामध्ये स्त्रियांबद्दल किंवा स्त्री पात्रांबद्दल किंवा स्त्रियांच्या मनोविज्ञानाबद्दल लिहिणारे पुरुष जास्त दिसतात. आणि कितीही जरी झालं तरी पुरुष कितीही काही असलं तरी त्याला जे वाटतंय की त्याला समजलंय स्त्रीबद्दल त्याचबद्दल तो लिहू शकतो. पण स्त्रीला स्वतःला वैयक्तिक माहिती असतं की आपल्या मनात काय चाललंय किंवा स्त्रियांच्या मनात काय चाललंय. त्यामुळे एक गोष्ट जी मला चांगली वाटली की एका स्त्रीच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या घटनांकडे बघण्याचा एक नामी योग आला या कथा वाचल्यानंतर. कारण की स्त्रियांचा ना आयुष्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोनच वेगळा असतो आणि खूप वेळा हे सांगावं लागतं. मी स्वतः मानसशास्त्राचा अभ्यास करतो, त्यामुळे मला माहिती आहे की लोकांना वाटतं, पुरुषांना जास्त करून पुरुषांना वाटतं की आपल्याला जसं जग समजलेलं आहे ते तसंच आहे आणि तसंच असायला हवं, त्याच्यात बदल नाही करायचा अजिबात. तर तुम्हाला एक मी बातमी देतो आता, ते असं आहे की पुरुष जो आहे त्याला इंग्रजीमध्ये ऑर्डर असं म्हणतात, एक व्यवस्था. आणि स्त्री जी आहे तिला कॉस्मिक केऑस, शक्ती किंवा ही जी अनिश्चितता आहे त्याचं स्वरूप कुठेतरी स्त्रीमध्ये असतं. याचा अर्थ असं नव्हे की सगळंच अनिश्चित असतं, तसं नाही. पण जेवढे विचार पुरुषाच्या मनात चालू असतात त्याच्या कैक पटीने जास्त विचार एका स्त्रीच्या मनात सुरू असतात. आणि त्या विचारांचं एक जंजाळ जे आहे ना, या कथांमध्ये तुम्हाला निश्चितपणे दिसून येईल प्रत्येक स्त्री पात्रामध्ये. आणि हे मला जास्त आवडलं, कारण की ते अंतरंग जास्त कधी वाचायला मिळत नाही. स्त्रियांच्या दृष्टिकोनातून स्त्रियांचं वर्णन जास्त कधी वाचायला मिळत नाही, आणि तेही कुणाला दोष न देता, जे जसं आहे तसं, जे जसं आहे तसं, याच्यामध्ये चूक कोण बरोबर कोण या फंदात न पडता त्या पात्राला काय वाटतंय, त्याला आपल्या आयुष्यामध्ये योग्य काय वाटतंय याचा विचार करणाऱ्या या कथा आहेत. यामध्ये आणखीन एक गोष्ट ना, जे एक ओढाताण आहे प्रत्येक कथेमध्ये मला जाणवली थोडीफार, फक्त एक दोन कथांमध्ये नाही, की जिकडे मुश्ताकची एक कथा आहे की ज्याच्यामध्ये काका जो आहे तोच वैरी निघतो यांचा, एका दगडात दोन पक्षी अशी ती कथा. तर ते सोडून बाकी मला जिथे जिथे कुठे जाणवलं ते असं आहे की या पात्रांना हे निश्चित माहिती आहे की आपल्या आयुष्याला एक चौकट आहे. कदाचित काही वेळा ही चौकट थोडी मोठी असते, कधी ती चौकट खूपच छोटी असते की जीव गुदमरून जावा. त्यामुळे त्या चौकटीच्या बाहेर जाण्याचा जो प्रयत्न आहे ते प्रत्येक पात्र, विशेषतः स्त्री पात्र करण्याचा प्रयत्न करते या कथांमध्ये जिथे मी पाहिलं. आणि हे करत असताना तिच्या दैहिक जाणीवा, तिच्या मानसिक जाणीवा, दैहिक गरजा, मानसिक गरजा आणि तिच्या आयुष्याकडनं असलेल्या अपेक्षा यांची सांगड घालताना कुठेतरी तिची तारांबळ होते, कुठेतरी तिला यश येतं, कुठेतरी तिला अपयश येतं आणि त्यातून ती मार्ग काढत असते या जंजाळातून. हे मला या कथांमध्ये वाचायला मिळालं. मगाशी म्हणत जसं की प्रवास कथा असेल की जिकडे प्रवासात काही लोक स्त्री आणि पुरुष भेटले, आणि जोपर्यंत कुठलंही पात्र असो, काही असो, स्त्रीत्व किंवा पुरुषत्व यांच्या मुळापर्यंत जात नाही तोपर्यंत त्याला विशेष खोली येत नाही. आणि सध्या दुर्दैवाने खूप लोक स्त्री पुरुष संबंध यांचे अनेक पैलू जे आहेत ना, त्यांना नीती आणि अनितीच्या दरवाजांच्या मागे कुलूप लावून बंद करून ठेवतात. याच्यामुळे होतं असं की जेव्हा कधी आपण काही वाचायला घेतो किंवा बघायला घेतो जिथे स्त्री पुरुष संबंध आहेत, तिथे ते फार उथळ वाटायला लागतं, अश्लील वाटायला लागतं. याचं कारण असं आहे की जे वास्तव आहे ते तुम्ही कडी कुलूप लावून बंद करून ठेवलंय आणि जे उथळ आहे तेच फक्त तुम्ही समोर दाखवताय. एक गोष्ट तुम्हाला आणखीन एक जाणवली या कथांमध्ये, ती अशी आहे, मगाशी म्हटलं तसं की कुणालाही दोष न देता सुगंधाताई अनेक ठिकाणी कधी स्पष्ट कधी इनडायरेक्टली हे सांगतात की जेवढी पुरुषाला स्त्रीची गरज आहे तितकी स्त्रीला सुद्धा पुरुषाची गरज आहे. जेवढी या संबंधाची, या चांगल्या संबंधाची गरज एका स्त्रीला असते तेवढीच ती पुरुषाला सुद्धा असते आणि ती असायला हवी. ते एकमेकांचे वैरी नाहीयेत, ते एकमेकांना पूरक असतात. या कथांमध्ये तुम्हाला हे जाणवेल. आता हा जो विचार आहे ना, तो एका स्त्रीच्या दृष्टिकोनातून वाचणं ही एक वेगळी त्याच्यामध्ये एक वेगळा आयाम मिळतो त्याला, एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. नाहीतर मग जेव्हा इतर वेळी पुरुषांच्याकडनं हे लिहिलं जातं तेव्हा म्हणजे काय, हे केलंच पाहिजे या अर्थाने येतं. पण या कथांमध्ये ही गरज आहे, ही नैसर्गिक गरज आहे आणि ती जर पूर्ण होत नसेल तर ते नातेसंबंध टिकून राहत नाही, हे सांगणार आहे या कथा. खूप वेगळ्या पद्धतीचा आहे. आणखीन एक जो विचार आहे, जो खरं तर तत्वज्ञानाचा विचार आहे आणि थेट त्याचा संदर्भ या कथांमध्ये नाहीये, पण हे वाचताना मला एकदम लक्षात आलं की अरे हे एक्झिस्टेन्शियलिझम ज्याला म्हणतात, म्हणजे अस्तित्ववाद आणि एस्केपिझम, पलायनवाद हा त्याला मराठी शब्द आहे, मला खूप आवडत नाही तो, पण पलायनवाद म्हणूयात आपण त्याला. एक्झिस्टेन्शियलिझम आणि एस्केपिझम यांच्यामध्ये कुठेतरी हिंदोळे घेत असतात ही पात्र, या कथा, की जिकडे एका ठिकाणी एक्झिस्टेन्शियलिझम की या अर्थहीन विश्वामध्ये की जगात काय चाललंय याच्यावर आपला कंट्रोल काहीच नाहीये, ताबा काहीच नाही, आपण फक्त आपलं अस्तित्व जे आहे ते सांभाळू शकतो, ते बनवू शकतो. याची कुठेतरी उर्दूमध्ये फार सुंदर शब्द आहे, त्याला जद्दोजहेद चालू असते, याची कुठेतरी धडपड चालू असते, कुठेतरी प्रयत्न चालू असतात हे करण्याचा. आणि त्याच वेळी जे अस्तित्व आहे किंवा जे वास्तव आहे त्याच्यातून कुठेतरी बाहेर पडण्याचा सुद्धा एक विचार जो आपण म्हणतो, एक वेगळ्या दिशेने जाणारा विचार, तो सुद्धा याच्यामध्ये दिसतो. तर तो एक हिंदोळ्यामध्ये ही पात्र आणि या कथा खेळत असतात, एक्झिस्टेन्शियलिझम आणि एस्केपिझम. आता हा झाला तत्वज्ञानाचा भाग, याच्यावर तुम्ही आणखीन वाचा, म्हणजे तुम्हाला कदाचित आणखीन समजेल की मी काय म्हणतोय ते. पण हा जो संघर्ष आहे ना, वास्तव आणि अपेक्षा यांच्यामधला, तो तुम्हाला प्रकर्षाने या कथांमध्ये जाणवेल. मला या कथा वाचून खूप आनंद मिळाला. वेगळ्या पद्धतीचं लेखन आहे आणि ज्यांना कोणाला गैरसमज असतील की सुशींच्या या श्रीमती आहेत तर त्यांच्यासारखं वगैरे, असं काहीही नसतं. मला सुद्धा काही जण म्हणाले की त्यांच्यासारखं वगैरे, मी त्यांना पण म्हणालो की दोन व्यक्ती वेगवेगळ्या आहेत, कसं शक्य आहे हे? म्हणजे मी असं लिहितोय म्हणून माझ्या पत्नीने पण तसंच लिहावं किंवा माझी पत्नी तसं करते म्हणून मी पण तोच विचार करावा असं म्हणणार काय? हे साफ चुकीचं आहे. उलट याच्यातच खरी गंमत आहे की सुगंधाताईंच्या लेखनामध्ये एक वेगळ्याच पद्धतीचं तत्वज्ञान वाचायला मिळतं की जे सुशींपासून वेगळं आहे आणि जे तसं असायला हवं, आणि हीच खरी गंमत आहे. तुम्ही जरूर हे पुस्तक वाचा आणि ज्यांनी वाचलं असेल त्यांनी मला सांगा की मी जे काही तुम्हाला सांगितलं, जे काही मला वाटलं, जे मी व्यक्त केलं, ते तुम्हाला पटलं का, ते बरोबर वाटलं का? जर वाचलं नसेल तर हे पुस्तक घ्या, वाचा आणि मग मला सांगा की मी जो एक संघर्ष, जो हिंदोळा ज्याच्याबद्दल मी बोलत होतो आणि स्त्रीच्या दृष्टिकोनातून स्त्रीचं आयुष्य, हे तुम्हाला बरोबर वाटलं का, कितपत पटलं, हे मला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. आपलं वाचन कमी पडतंय मराठी लोकांचं, नुसतंच मराठी मराठी करतोय पण आपलं वाचन कमी पडतंय. जरूर वाचा आणि नवीनच आले असेल तर माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. आपल्याकडे राजकारण सोडून अनेक विषयांवरती गप्पा होतात. इतिहास असेल, अध्यात्म असेल, पुस्तक असेल, कविता असेल, काही. आणि जर आवडलं तर सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढचा कुठला तरी व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.